श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो, तर आज आपण पाहणार आहोत एकादशी उद्यापन कधी करावे मार्गशीर्ष 2024 डिसेंबर ह्या महिन्यात. काय काळजी घ्यावी आणि काय चुका टाळाव्या आणि काय तुम्हाला भेटणार याबद्दल तुम्हाला मी पूर्ण माहिती ह्या ब्लॉगमध्ये सांगणार आहे. मार्गशीर्ष महिन्यातील एकादशीला उद्यापन करणे योग्य असते, परंतु काही गोष्टींची काळजी घेतल्यास चुकांची शक्यता कमी होते. शेवटच्या गुरुवारी येणारी एकादशी ही सहसा गीता जयंती मोक्षदा एकादशी असते, ज्याचा विशेष महत्त्व आहे. उद्यापन का करावे? पुण्यप्राप्ती. मार्गशीर्ष महिन्यातील एकादशी अत्यंत पुण्यकारी मानली जाते. मोक्षप्राप्तीचा योग. मोक्षदा एकादशीला उपवास आणि पूजा केल्याने पापांचे क्षालन होते आणि मोक्षप्राप्तीचा मार्ग मोकळा होतो. गुरुवारीचा योग. गुरुवार हा दिवस भगवान विष्णूला समर्पित असल्याने एकादशी गुरुवारी आल्यास त्याचे पुण्य दुप्पट होते. उद्यापन करताना चूक टाळण्यासाठी काय टीप आहेत, आता ते आपण पाहू. सही तिथी ठरवा, म्हणजेच एकादशी व द्वादशीचे नियम पाळा. उपवास सोडण्याचा पारणेचा वेळ ब्राह्मण मुहूर्तात असावा. सात्विक आहार घ्या. उपवास करताना केवळ फळाहार किंवा सात्विक पदार्थाचे सेवन करा. तिखट, कांदा, लसूण किंवा मांसाहार टाळा. शुद्धता राखा. पूजा करताना व उपवासाच्या वेळी शरीर व मनाची शुद्धता आवश्यक आहे. अनावश्यक वादविवाद, नकारात्मक विचार टाळा. भगवान विष्णूची पूजा करा. एकादशीच्या दिवशी विष्णूची पूजा, विष्णू सहस्रनाम किंवा गीता पठण केल्याने विशेष फल मिळते. दानधर्म करा. अन्नदान किंवा वस्त्रदान करून पुण्य वाढवा. एकादशी उद्यापन कधी करावे? उद्यापन प्रामुख्याने हे उपवास पूर्ण केल्यानंतर द्वादशीच्या दिवशी पारणाच्या वेळी संपन्न होते. गुरुवारी एकादशी असल्यामुळे भगवान विष्णूचे विशेष पूजन केल्यास फळ दुप्पट लाभते. शेवटी मार्गशीर्ष महिन्याची शेवटी गुरुवारची एकादशी अत्यंत शुभ आहे. तुम्ही उद्यापन करायला पूर्णतः तयार असल्यास धार्मिक नियम आणि शुद्धता पाळा. यासाठी स्थानिक पंडितांची सल्ला घेणे अधिक फायदेशीर. मित्रांनो, जर हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.